ब्रेकिंग बातमी, निलेश चव्हाणला नेपाळमधून अटक करण्यात आलेली आहे. आत्ताची मोठी बातमी, वैष्णवी हगवणेचं बाळ निलेश चव्हाणकडे होतं आणि बऱ्याच दिवसांपासून तो फरार सुद्धा होता, मात्र त्याला आता सध्या नेपाळमधून अटक करण्यात आलेली आहे. बाळ मागितल्यानंतर निलेशनं वैष्णवीच्या आई-वडिलांना धमकावल्याचा आरोप सुद्धा होता. निलेशवर वैष्णवीच्या नातेवाईकांना पिस्तूल रोखल्याचा सुद्धा आरोप करण्यात आलेला होता आणि निलेश चव्हाणला नेपाळमधून अटक करण्यात आलेली आहे. जे वकील होते हगवणेंचे त्यांनी सुद्धा हे सगळे आरोप फेटाळून लावलेले होते. निलेश चव्हाण हा दोषी नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं, मात्र तो फरार होता, बऱ्याच दिवसांपासून त्याचा शोध सुरू होता आणि वैष्णवी हगवणेचं बाळ निलेश चव्हाणकडे होतं. निलेश चव्हाणला नेपाळमधून अटक झाल्याची माहिती आहे. अधिकची माहिती घेऊया, तुमचे प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत आहे. तुषार, बऱ्याच दिवसांपासून निलेश चव्हाणचा शोध सुरू होता आणि अखेर त्याला आता नेपाळमधून अटक झालेली आहे.
नक्कीच श्रद्धा, एकंदरीत जर आपण पाहिलं तर गेल्या 8 ते 9 दिवसांपासून खरं तर बेपत्ता असणाऱ्या निलेश चव्हाणला आता पिंपरी चिंचवड पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. खरं तर ह्या निलेश चव्हाणला नेपाळ येथून नेपाळ बॉर्डरवरून खरं तर पिंपरी चिंचवड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मात्र गेल्या काही दिवसांपासून जर आपण पाहिलं तर निलेश चव्हाणला शोधण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांची 6 पथकं असतील, त्यानंतर पुणे पोलिसांचं एक पथक, अशी एकूण 7 पथकं खरं तर मार्गस्थ होती. ते खरं तर निलेश चव्हाणचा शोध घेत होती आणि अखेर या बंदूकधारी निलेश चव्हाणला आता पिंपरी चिंचवड पोलिसांनी शोधलेलं आहे आणि काही वेळात खरं तर पिंपरी चिंचवड पोलीस हे निलेश चव्हाणला पिंपरी चिंचवडमध्ये घेऊन येतील.
तुषार, तुम्हाला विनंती थोडंसं थांबवते.
नेपाळ
आपल्यासोबत अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे पाटील ताई आहेत. रुपाली ताई, आपण पाहतोय बरेच दिवस झाले निलेश चव्हाणचा शोध सुरू होता, अखेर त्याला आता नेपाळमधून अटक झालेली आहे.
मी या आधीही सांगितलं होतं की जेव्हा हगवणे म्हणजे राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे हे पण फरार होते, त्या 2 दिवसात त्यांच्या मुसक्या आवळल्या जाणार. निलेशला जेव्हा कळलं की त्याच्यावर गुन्हा दाखल होतोय तेव्हा तो फरार झाला होता. आणि तुम्ही बघितलं असेल की त्यांनी निलेशनी डायरेक्ट थेट नेपाळ गाठलं. नेपाळला कोणत्याही विजाची वगैरे गरज नसते, परंतु त्यांनी त्याच्याकडे जो काही पासपोर्ट असेल, त्याच्या ह्याच्यावर इलेक्शन कार्ड असेल, त्याच्यावर पळण्याचा जो काही त्याचा प्रयत्न होता तो पिंपरी पोलिसांनी हाणून पाडलेला आहे आणि त्याला आता अटक करण्यात आलेली असून पुढं या वैष्णवीच्या प्रकरणामध्ये गती मिळवून निश्चितच वैष्णवीला न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातनं सरकार हे कटिबद्ध आहे आणि पोलिसही त्यांची चांगली कारवाई करतेत, त्याच्यामुळे पोलिसांचंही मी अभिनंदन करेल.
अगदी त्याच्यावर गुन्हे सुद्धा बरेच दाखल आहेत. धन्यवाद रुपाली ताई, तुम्ही प्रतिक्रिया दिलीत त्यासाठी.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या रुपाली ठोंबरे पाटील ताई प्रतिक्रिया देत होत्या. मोठी बातमी, निलेश चव्हाण याला अखेर नेपाळमधून अटक करण्यात आलेली आहे. वैष्णवी हगवणेचं बाळ निलेश चव्हाणकडे होतं आणि बऱ्याच दिवसांपासून त्याचा शोध सुद्धा सुरू होता. जे वकील होते हगवणेंचे त्यांनी निलेशची यामध्ये काही चूक नाहीये असं म्हटलेलं होतं, मात्र तरी सुद्धा तो फरार का असा सवाल विरोधक उपस्थित करत होते. मात्र अखेर आता पोलिसांना यश आलेलं आहे. नुकतंच आपण पाहिलं की नेपाळमधून निलेश चव्हाणला अटक झालेली आहे.